इच्छा असूनही येऊ शकणार नाही, शरद पवारांच्या निमंत्रणावर C M Shinde, फडणवीस यांचं उत्तर, कारणही सांगितलं. शरद पवार यांनी मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar आणि इतर मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांना बारामतीतील गोविंदबाग निवासस्थानी भोजनासाठी निमंत्रण दिलं होतं. शरद पवार यांच्या स्नेहभोजनाच्या निमंत्रणानंतर राज्यभरात चर्चेचा विषय बनला होता. शरद पवारांच्या पत्रानंतर निवासस्थानी स्नेहभोजनासाठी यायला जमणार नाही असा संदेश मुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी पत्राद्वारे कळवला आहे. शरद पवार यांनी काल गुरुवारी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना स्नेहभोजनासाठी निमंत्रण दिलं होतं. मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री बारामतीत कार्यक्रमानिमित्ताने येणार असल्याचं शरद पवारांनी स्नेहभोजनासाठी निमंत्रण दिलं होतं. शरद पवारांनी पत्रासहित दूरध्वनीवरूनही निमंत्रण दिलं होतं. शरद पवारांच्या निमंत्रणानंतर इच्छा असूनही येऊ शकणार नाही असं पत्र मुख्यमंत्री eknathshinde यांनी लिहिलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.